नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कमोडिटी मार्केट म्हणजे नक्की काय, कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग केलं तर आपल्याला काय काय फायदे भेटणार आहे, काय काय कशा प्रकारे आपण कमोडिटी मार्केटमध्ये मोठा पैसा कमवू शकतो, त्या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत पहा. मित्रांनो, जसं आपण भारतामध्ये राहतोय, भारतामध्ये दोन एक्सचेंज आहे कमोडिटीची, एक आहे एम सी एक्स आणि आहे एक एन सी डी एक्स. मित्रांनो, एम सी एक्स म्हणजे मल्टी कमोडिटी एक्सचेंज. या मल्टी कमोडिटी एक्सचेंजमध्ये मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर गोल्ड, सिल्वर, त्याच्यानंतर तुमचं क्रूड ऑइल, ज्या गोष्टी आपण खाऊ शकत नाही असे प्रोडक्टवरती ट्रेडिंग होते. त्यानंतर एन सी डी एक्समध्ये मित्रांनो कपास असून दे, चणा असून दे, सोयाबीन असून दे, ज्या खाणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या आपण इटेबल गोष्टी आहे मित्रांनो, त्या कमोडिटीवरती मित्रांनो एन सी डी एक्समध्ये ट्रेडिंग होते. आता एम सी एक्समध्ये मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये किती वाजेपर्यंत आपण ट्रेड करू शकतो या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे एक्सचेंज जे आहे हे नऊ वाजता ओपन होतं. एम सी एक्स हे एक्सचेंज नऊ वाजता ओपन होतं आणि रात्री अकरा पंचावन्नपर्यंत आपण ट्रेड करू शकतो. हो मित्रांनो, बरोबर ऐकता ते. जसं आपलं एन एस सी आणि बी एस सी सव्वा नऊ ते जर बघितलं तर तीन साडेतीनपर्यंत असतं, तर हे एक्सचेंज मित्रांनो नऊ वाजल्यापासून म्हणजे सकाळी नऊ वाजता ओपन होतं एम सी एक्स आणि रात्री अकरा पंचावन्नपर्यंत आपण ट्रेडिंग करू शकतो. एन सी डी एक्स मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर हे पण नऊ वाजता ओपन होतं आणि काही कमोडिटीमध्ये त्याच्यामध्ये पाच वाजेपर्यंत ट्रेडिंग करतात. आणि ज्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये ज्या कमोडिटीमध्ये ऑलरेडी ट्रेडिंग सुरू असते इंटरनॅशनल मार्केटमध्ये, तर त्या कमोडिटी मित्रांनो सहा ते सात वाजेपर्यंत चालू असतात. ते एक्सचेंजवरती डिपेंड असतं, कधी एक्सचेंज सात वाजेपर्यंत करतो, कधी आठ वाजेपर्यंत, कधी सहा वाजेपर्यंत, कधी पाच वाजेपर्यंत, हे चेंजेस होत असतात. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर कुठं ट्रेडिंग करायची, एम सी एक्समध्ये करायची तर एन सी डी एक्समध्ये करायची? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगेल एम सी एक्समध्ये आपण ट्रेडिंग केली पाहिजे, कारण की एम सी एक्समध्ये ट्रेडिंग करण्याचे खूप सारे फायदे आहे मित्रांनो. तर तुम्हाला गोल्डमध्ये समजा एखादं सोनं घ्यायचं असेल, तुम्हाला गोल्ड घ्यायचं असेल आणि गोल्डच्या दुकानामध्ये समजा तुम्ही गेले आणि त्याला तुम्ही सांगितलं गोल्ड मला घ्यायचं आहे तर किती रुपये आहे, तर तुम्हाला एक किलो गोल्ड समजा घ्यायचं असेल, आपण एक एक किलोचा उदाहरण घेऊया, एक किलो गोल्ड घ्यायचं असेल समजा त्रेसष्ट हजार रुपयेचा भाव असेल मित्रांनो, तर तुम्हाला एक किलोचे तो डायरेक्टली किती रुपये सांगेल मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी तो त्रेसष्ट लाख रुपये सांगेल. किती? त्रेसष्ट लाख रुपये. पण एम सी एक्समध्ये जर तुम्हाला गोल्ड घ्यायचं असेल मित्रांनो, एम सी एक्समध्ये गोल्ड घ्यायचं असेल तर फक्त दहा टक्के तुम्हाला मार्जिन भरावे लागते, दहा ते पंधरा टक्के.
म्हणजेच दहा ते पंधरा टक्के म्हणजे साडेसहा सात लाख रुपये भरून मित्रांनो अख्खाच्या अख्खा आपण एक किलो गोल्ड बाय करू शकतो. वरचे पैसे आपल्याला द्यायची बिलकुल गरज लागत नाही, वरचे पैसे द्यायची बिलकुल गरज लागत नाही. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे मित्रांनो, एक मिनी लॉट जो असतो तो शंभर ग्रॅमचा असणार आहे आणि मोठा लॉट जो असतो तो एक किलोचा असणार आहे. जर तुम्हाला मिनी घ्यायचा असेल मित्रांनो, मिनिमम तुम्हाला त्याचे त्याचे दहा ते पंधरा टक्के तुम्हाला भरायचे. शंभर ग्रॅम म्हणजे मित्रांनो नाही म्हटलं तरी तुम्हाला साडेसहा लाख सात लाख रुपये त्याची अमाऊंट होते शंभर ग्रॅमची, तर त्याचे आपल्याला भरावे लागणारे दहा टक्के म्हणजे पकडून चला एक सोळा हजार सतरा हजार किंवा पंधरा टक्के जर मार्जिन वाढवली, कधी कधी एक्सचेंज मार्जिन वाढवत असतो, तर त्याचे पंधरा ते वीस टक्के समजा मार्जिन वाढवली असेल मित्रांनो, तर तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये त्यासाठी भरावे लागणार. पण वीस ते पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्ही शंभर ग्रॅम गोल्ड घेऊ शकता. आता मित्रांनो याचा फायदा काय आहे, का आपण कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग केली पाहिजे, त्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही समजून घ्या. आता पकडून चला मित्रांनो, सोन्याचा जो रेट आहे सोन्याचा जो रेट आहे तो एक ग्रॅमचा पकडून चला सहा हजार रुपये रेट आहे, पकडून चला एक ग्रॅमचा सहा हजार रुपये रेट आहे. आणि तुम्हाला शंभर ग्रॅम सोनं घ्यायचं आहे, म्हणजे सहा लाखाचं समजा सोनं घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, आणि त्यासाठी तुम्हाला मार्जिन किती भरावं लागेल, एम सी एक्समध्ये समजा तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर फक्त तुम्हाला साठ ते सत्तर हजार रुपयामध्ये तुम्ही शंभर ग्रॅम सोनं हे घेऊ शकता, ज्याची किंमत मार्केटमध्ये मित्रांनो सहा लाख रुपये आहे, पण तुम्ही फक्त साठ ते सत्तर हजार रुपयामध्ये ते सोनं घेऊ शकता. समजा सोनारकडे तुम्ही सोनं बनवायला गेला तर तिथं तो मजुरी नावाचा काही प्रकार असतो की नसतो, तिथं मजुरी नावाचा प्रकार असतो. पर पर ग्रॅम ते चारशे रुपये पाचशे रुपये हे सोन्यावरती ते आकारत असतात, म्हणजे जे तुम्हाला डिझाईन असते त्याच्यावरती मित्रांनो ही मजुरी लावत असतात, पर ग्रॅम साडेचारशे ते पाचशे रुपये. पण इकडे तसं काही नसणार. समजा तुम्ही सहा लाखाचं सोनं घेतलं, पकडून चला एक सहा लाख रुपयाचं सोनं तुम्ही घेतलं, म्हणजे शंभर ग्रॅम तुम्ही सोनं घेतलं साठ हजार रुपये भरून, साठ हजार रुपये तुम्ही भरलेत सो आणि फक्त तुम्ही बाय केले मित्रांनो साठ सहा लाखाचं सोनं बाय केलेलं आहे, शंभर ग्रॅम बाय केलेलं आहे. समजा ते पुढे जाऊन दोनशे रुपये वाढलं, दोनशे रुपये वाढलं म्हणजे सहा हजार दोनशे रुपये झालं, तर तुम्हाला हा प्रॉफिट होणार मित्रांनो, किती रुपये प्रॉफिट होणार, वीस हजार रुपये हा प्रॉफिट होणार. आता तो वीस हजार रुपये प्रॉफिट तुम्हाला लगेच तुम्ही कॅश करू शकतात मित्रांनो, इन कॅश करू शकतात. जसं साठ हजार रुपये भरून शंभर ग्रॅम गोल्ड घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही काय केलं, त्याला सहा हजार दोनशेच्या भावाने विकून टाकलं, म्हणजे बासष्ट हजारच्या रेटला, तोळ्याप्रमाणे आपण बोलतोय, बासष्ट हजार रेटला विकून टाकलं, तर वीस हजार रुपये हा मित्रांनो तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. तर वीस हजार रुपये तुम्ही डायरेक्टली ते इनकॅश करू शकतात. म्हणजे तुम्ही बघा भरलेत किती, साठ हजार रुपये, दहा टक्के भरलेत, पण प्रॉफिट तुम्ही कशावरती घेणार आहे, पूर्णच्या पूर्ण जेवढा शंभर ग्रॅमचा जो लॉट आहे मित्रांनो त्या सहा लाखावरती तुम्ही हा प्रॉफिट घेणार आहे.
आता मित्रांनो, समजा तुम्ही सोनाराकडे समजा हेच काम करायला गेले असते तर तुम्ही काय त्याच्यामध्ये काय होणार, तुम्हाला सहा लाख रुपये एक तर शंभर ग्रॅमचे तुम्हाला पूर्णच्या पूर्ण सहा लाख रुपये हे पूर्णच्या पूर्ण पैसे भरावे लागणार. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मजुरी पण भरावी लागणार, जे चारशे पाचशे रुपये जे पर ग्रॅम मजुरी असते मित्रांनो ते तुम्हाला पैसे भरावे लागणार. तर त्या हिशोबाने जर तुमचे बघितलं तर तुमचे पंधरा ते वीस हजार रुपये जे आहेत मित्रांनो ते मेकिंग चार्जमध्येच जाणार. समजा उद्या सहा हजार दोनशे सोनं गेलं, सहा हजारवरती तुम्ही घेतलं आणि सहा हजार दोनशे सोनं गेलं तर मेकिंग चार्जवरतीच तुमचे मित्रांनो वीस हजार रुपये जो प्रॉफिट आहे तो पूर्णच्या पूर्ण जाणार. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही विकायला जातात तेच सोनं विकायला होतात तर घट होतो की नाही मित्रांनो, घट नावाचा काय प्रकार होतो की नाही, म्हणजे इकडनं वीस हजार रुपये इकडनं वीस हजार रुपये चाळीस हजार रुपये हा तुमचा लॉस होणार, प्युअरली लॉस होणार मित्रांनो, प्युअरली लॉस होणार. पण एम सी एक्समध्ये तसं नाही मित्रांनो. एम सी एक्समध्ये तुम्ही सहा हजारला सोनं घेतलेलं आहे म्हणजे साठ हजार रुपये देऊन तुम्ही मित्रांनो शंभर ग्रॅम सोनं घेतलेलं आहे आणि सोन्याचा भाव समजा सहा हजार दोनशे रुपये झाला प्रति तोळा, तर मित्रांनो तुम्हाला लगेचच्या लगेच ताबडतोब त्याच्यामध्ये वीस हजार रुपये हा प्रॉफिट होणार आणि वीस हजार रुपये तुम्ही ते इनकॅश करू शकता. म्हणजे साठ हजार रुपये तुम्ही भरले तर मार्जिन मनी एक तर कमी भरावे लागते आणि प्रॉफिट तुम्हाला फुल अमाऊंटवरती लगेच होतो. तर मित्रांनो माझ्या मते एम सी एक्समध्ये हा ट्रेड करणं कधी पण तुम्हाला फायदेशीर होईल. बाकी तुम्ही गोल्डमध्ये जर सोनाराकडे जर तुम्ही विचार करत असाल की बाबा मला प्रॉफिट होईल तर तुम्हाला सोनाराकडे प्रॉफिट नाही होणार, कारण की इकडनं वीस टक्के तो प्रॉफिट घेणार, तिकडनं वीस टक्के प्रॉफिट घेणार मित्रांनो, मेकिंग चार्जेस लावणार, त्याच्यामध्ये इकडनं वीस हजार गेले तिकडनं वीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये तुमचा हा लॉस होणार. मित्रांनो आता ह्याच्यामध्ये एक्सपायरी नावाचे प्रकार असतो मित्रांनो, एक्सपायरी नावाचा प्रकार असतो. जसं कुठला कॉन्ट्रॅक्ट असतो तो दोन महिन्याचा असतो, कुठला कॉन्ट्रॅक्ट असतो तो तीन महिन्याचा असतो, कुठला कॉन्ट्रॅक्ट जो असतो तो चार महिन्याचा पण कॉन्ट्रॅक्ट असतो. आता पकडून चला हा महिना पकडून चला फेब्रुवारी महिना चाललेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बाय केलेला आहे, एप्रिलचा कॉन्ट्रॅक्ट बाय केला आहे, पाच एप्रिलचा समजा पकडून चला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही बाय केला आहे, तर पाच एप्रिलपर्यंत तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ते त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू शकता. म्हणजे समजा तुम्ही फेब्रुवारीच्या बारा तारखेला एखादा सोन्याचा एक लॉट बाय केला आहे, गोल्डचा एक लॉट बाय केलेला आहे, मार्जिन मनी त्याच्यामध्ये तुम्ही सहा लाख रुपये दिलेली आहे आणि साठ ला साठ लाखाचा तुम्ही माल बाय केलेला आहे, एक किलो सोनं समजा तुम्ही बाय केलेलं आहे, पकडून चला पकडून चला पंचवीस मार्चला समजा हा गोल्ड जे आहे ते मित्रांनो एकसष्ट लाख एकसष्ट लाख रुपये गेलेला आहे, म्हणजे एक किलो गोल्डचा भाव एकसष्ट लाख रुपये झाला आहे. आणि तुम्हाला मार्चच्या पंचवीस तारखेला वाटते की बाबा इकडनं हा सेल करून टाकू, कारण की मला मी मुद्दल म्हणजे मी पैसे टाकले होते सहा लाख रुपये आणि सहा लाखामध्ये मला एक लाखाचा प्रॉफिट होतोय, तुम्ही प्रॉफिट बुक केला निघून गेले. पाच तारखेपर्यंत फक्त तुम्ही ठेवू शकता मित्रांनो तो कॉन्ट्रॅक्ट. पाच तारखेच्या दोन दिवस आधीच तुम्हाला तो कॉन्ट्रॅक्ट सेल करावा लागतो, कारण की तेव्हा ही एक्सपायरी असणार. आता मित्रांनो तुम्ही त्याला भले रोल ओव्हर करू शकतात, म्हणजे तुम्हाला वाटत असेल बाबा मार्चचा मला कॉन्ट्रॅक्ट सेल करायचा आहे आणि मे किंवा जूनचा कॉन्ट्रॅक्ट बाय करायचा आहे, तर ते रोल ओव्हर करू शकतात, पण तुम्ही पाच एप्रिलच्या पुढे तो कॉन्ट्रॅक्ट चालवू शकत नाही, कारण की ती ही एक्सपायरी असते.
तर मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो कमोडिटी मार्केटबद्दल आपण एक नवनवीन व्हिडिओज टाकणार आहे, जेणेकरून कमोडिटी मार्केटमधनं तुम्हाला अ आईपासून सर्व तुम्ही शिकू शकाल. लॉट साईज काय असतं, काय कसं चालतं, कसं काम होतं, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला कमोडिटी मार्केटच्या आपल्या ट्रेनिंग स्कूलमध्ये ह्या सर्व गोष्टी ह्या शिकवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी वर्गापर्यंत पोचवा, कारण की माझं एकच ध्यास आहे आणि एकच ध्येय आहे. जसं मी आर्थिक प्रगती स्टॉक मार्केटमधनं केली मित्रांनो, तसं प्रत्येक आपल्या मराठी माणसांना मला स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. धन्यवाद.